समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत आमच्या ब्राह्मणसेवगे गावामध्ये खास करून पर्यावरण संरक्षण तसेच स्वच्छतेच्या संदर्भात अनेक उपक्रमां उपक्रमांचं गेल्या चार पाच दिवसापासून सातत्याने आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आमचे गावातील वेग विविध सामाजिक संघटना असतील, माध्यमिक विद्यालय ब्राह्मणसेवगे, प्राथमिक विद्यालय प्राथमिक विद्यामंदिर ब्राह्मणसेवगे या सर्वांनी, तसेच निसर्ग टेकडीचे जनक आमचे पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी व त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आपल्या ब्राह्मणसेवगे गावामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन हे नियमितपणे होत आहे. आज आपण इथे उभं आहोत. इथे जवळपास आज आठशे झाडांचं वृक्षारोपणाचं उद्दिष्ट हे ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता गावातील प्रतिष्ठित पदाधिकारी असतील किंवा शाळेचे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून इथे वृक्षारोपण हे आता केलं जाणार आहे.
पंचायत राज अभियान जे आहे त्यांचा जो एक पाया मजबूत व्हावा म्हणून आपल्या गावाने या योजनेमध्ये, या अभियानमध्ये भाग घेतलेला आहे आणि ते भाग घेण्यासाठी तुम्ही जे मित्र आज या ठिकाणी झाडे वृक्षारोपण करतायत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले जे बालक पालक आहेत त्या पालकांना जागृत करणं हे फार गरजेचं आहे. त्यांनी प्रत्येकानं सांगायचं घरी की बा हे जे विषय आहे हा कुठलाही राजकीय नसून एक सामाजिक आणि गावाचा विषय आहे.
आपण नेहमीच विज्ञानामध्ये शिकतो की झाड हे अतिशय <clears throat> आपल्याला एक प्राणवायू तो म्हणजे ऑक्सिजन या ठिकाणी देतो आणि आपण सोडलेला कार्बन डायऑक्साईड हे झाडं शोषून घेतात. म्हणजे याचा असा फायदा आहे की जो विषारी वायू आहे कार्बन डायऑक्साईड हे झाडं शोषून घेतात आणि वातावरण आपलं प्रदूषण विरहित करतात. म्हणून या ठिकाणी <clears throat> प्रदूषण कमी होण्यासाठी झाडांचं महत्त्व खूप आहे. नंतर आपल्याला माहितीच आहे, झाडं जर जास्त असली संख्येमध्ये तर त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढतं आणि पावसाचं प्रमाण वाढतं तर आपल्या शेतकरी बांधवांचा त्या ठिकाणी चांगलाच फायदा होतो. म्हणून आपण आईच्या नावासाठी एक पेड माँ के नाम हा उद्देश आपला या ठिकाणी सफल होतोय.
आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय. याचा उद्देश असा की एक पेड माँ के नाम या अंतर्गत प्रत्येक नागरिक, प्रत्येक विद्यार्थी आपला सहभाग एक पेड माँ के नाम यामध्ये नोंदवला जावा यासाठी प्रत्येकजण झाड लावतोय, त्या झाडाची निगा घेणार आहे, संवर्धन करणार आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांचं स्वप्न होतं की सुंदर वसुंधरा किंवा सुंदर ग्राम, निर्मल ग्राम तसेच हरित ग्राम या कामामध्ये योग्य पद्धतीने लोकांचा सहभाग व्हावा, लोकांनी जबाबदारी घ्यावी आणि ही जी माळरान जमीन आहे ही हिरवळ व्हावी, ऑक्सिजन संपूर्ण असा हा आपला प्रदेश व्हावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपण सुंदर, स्वच्छ आणि एक प्राणवायूयुक्त असं निर्मल ग्राम आपण तयार करून द्यावं. या उद्देशाने सेवा फाउंडेशनचे संचालक सोमनाथ माळी, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, या गावातील शिक्षक, सर्व कर्मचाऱ्यांचा यामध्ये सक्रिय असा सहभाग आहे.